वारकरी सन्मान सोहळ्याने वातावरण भक्तिमय. क्रमांक नऊ मधील लोकप्रिय आणि तरुण तडफदार उमेदवार दिनेश पोतदार यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन महोत्सवात आणि वारकरी सन्मान सोहळ्यात भक्तीचा अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. नि दुग्ध शर्करा योग आणि आनंद रविकिरण महाराज यांनी आपल्या ओघवत्या शैलीत कीर्तनाला सुरुवात करताच काही वेळातच नाराजीचे रूपांतर उत्साहात झाले. महाराजांनी आपल्या कीर्तनातून उपस्थितांचे जबरदस्त प्रबोधन केले. याच कार्यक्रमात वारकरी सन्मान सोहळा देखील पार पडला, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. एका बाजूला कीर्तनातील ज्ञानामृत आणि दुसऱ्या बाजूला वारकऱ्यांचा सन्मान असा हा दुग्धशर्करा योग जुळून आला. नागरिकांचा उदंड प्रतिसाद. ऐनवेळी उद्भवलेल्या प्रसंगाला दिनेश पोतदार यांनी ज्या समर्थपणे हाताळले आणि कार्यक्रमात खंड पडू दिला नाही, हे पाहून वॉर्डातील नागरिक भारावून गेले. उपस्थितांनी दिनेश पोतदार यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. या कार्यक्रमामुळे वॉर्ड क्रमांक नऊ मध्ये मोठी सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे.